तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आहोत आता दापोलीमध्ये. तर दापोलीमध्ये कशासाठी आहोत तर ते आपल्याला समजेलच. तर आपण आता आहोत दापोली बसस्टँडच्या बाजूलाच आहोत. तर त्या बाजूला मंडणगड रोड आहे आणि वरती आपला दापोलीचा बसस्टँड आहे. त्याच्या जवळच आपला ड्रायफ्रूटचा शॉप झाला आहे ओपन. तर ते आपण बघू शकतो, दत्तदीप नावाचा शॉप आहे आपला.
तर मंडळी, दापोलीतील हा आपला ड्रायफ्रूटचा शॉप स्पेशल म्हणजे काजू, ड्रायफ्रूट आणि kokan meva यासाठी आपण ओपन केला आहे. तर काजूचे फ्लेवर बरेच आहेत, तर दहा ते बारा व्हरायटी आहेत काजूच्या फ्लेवरच्या. त्याचबरोबर जर ड्रायफ्रूट म्हटलं तर अंजीर, पिस्ता, खारीक, बदाम, मनुका असे बरेच ड्रायफ्रूट आहेत आपल्याकडे. आणि kokan meva म्हटलं तर कोकण मेवामध्ये तर कैरी पन्ने, कोकम सिरप, हापूस आंबावडी असे बरेच प्रोडक्ट आहेत आपल्या शॉपमध्ये. तर दापोलीत आल्यावर आपल्या शॉपला एकदा तरी अवश्य भेट द्या. तर दापोली बसस्टँडच्या अगदी बाजूलाच आपला हा शॉप ओपन झाला आहे, तर एकदा तरी येऊन अवश्य भेट द्या.
तर म्हणजे आपण आता थोडक्यात बघितलं, तर जाणून घेऊया अजून काय काय आहे. तर ठराविक म्हणजे आपला कोकणातला पदार्थ. तर म्हणजे काजू, ड्रायफ्रूट आणि kokan meva जो आहे आपल्या दुकानात शॉपमध्ये, तो आपण बघूया कसा आहे तो. तर या ठिकाणी आपण बघतोय सर्व काजूचे फ्लेवर आणि काजू आणि त्याचबरोबर काही ड्रायफ्रूट, kokan meva असं बरंच आहे आपल्या दुकानामध्ये. तर आपण बघून घेऊया ते काय काय kokan meva आहे तो. तर म्हणजे हा आपला ड्रायफ्रूटचा शॉप सेपरेट म्हणजे स्पेशल काजूसाठी आहे. तर हे आपलं हे गावठी काजू आहे, म्हणजे सर्वात मोठी ग्रेड गावठी काजूमध्ये. तर डब्ल्यू दोनशे चाळीस याला म्हणतात. तर अर्धा किलो आणि पाव किलो दोन्ही पण पॅकेट आहेत आपल्याकडे अवेलेबल. त्याचबरोबर दोन नंबरची ग्रेड म्हणजे डब्ल्यू तीनशे वीस, हे त्यापेक्षा जरा मीडियम साईज आहे. त्यामध्ये पण पण येतात छोटे मोठे पॅकेट आहेत. डब्ल्यू चारशेवाला म्हणजे छोटी साईज आपल्या गावठी बीमध्ये. तर म्हणजे आपल्या कोकणातल्या लोकांना किंवा बरेच मुंबईकर वगैरे येतात, बाहेरून पर्यटक येतात, त्यांना ही आपली गावठी बीच आवडते. तर तर त्यानंतर ही पाकळी आहे.
म्हणजे आपण अर्धी पाकळी म्हणतो. तर त्यानंतर दुसरा म्हणजे तुकडा, हे सालवाले काजू. त्यानंतर आपण ड्रायफ्रूट म्हटलं की हा बघा इथे बदाम आहेत, दोन तीन प्रकारचे आहेत. हा इथे खारा बदाम पण आहे, कळमी खजूर, जर्दालू, स्टोन कँडी, खा पिवळा खारीक, गुलाब सोप, काळी मनुका, हापूस आंब्याचा रस आहे. आणि हा मोठा डबा आहे चांगला आणि आताचा ताजा आहे, म्हणजे आपला ओरिजिनल हा पिस्ता आहे. खूप छान असं पॅकेट आहे पिस्त्याचं. काजूचे फ्लेवर आहेत. तर मसाला पण होता, तर तो येईल एक दोन दिवसात येईल, कारण ते आता संपलेत. तर हा ग्रीन चिलीवाला, त्यानंतर मंचुरियन, व्हेज कोल्हापुरी, शेजवान आणि मिक्स, त्याचबरोबर मिक्स ड्रायफ्रूट आहे. तर इकडे काळी मनुका, मिक्स ड्रायफ्रूट वगैरे सर्व आपण पॅकेट भरलेले आहेत. इथे बनारसी पान आहे, म्हणजे आपण जेवल्याच्या नंतरला खातो. हा खजूर आहे. ते बदामचे पॅकेट वगैरे आपल्याकडे रेडी केलेले आहेत. तर बनारसी पानसारखाच ड्रायफ्रूट सुद्धा आहे, तो जास्त ओलावा असतो. त्यानंतर आपण आपल्या को कोकणी पदार्थामध्ये म्हणजेच कोकण मेवामध्ये दुसरं म्हणजे फणसगरे, जे आपण तळलेले असतात खोबरेल तेलामध्ये. या ठिकाणी गुलाब सोप आहे. हा कोकम सिरप अर्धा लिटरचा, परत एक लिटरचा सर्व आहेत. कैरीचे पन्हे. तर आपण बघतोय छान असं लेबलसुद्धा आहे त्याला, खूप चांगले दिसतात. तर हा मखानासुद्धा आहे. तर काही लोक मखाने खातात किंवा लहान मुलांना देतात. तर नं त्यानंतरला कोकम सिरपच्या नंतरला दुसरा कोकम आगळसुद्धा आहे, म्हणजे काही मच्छीसाठी वापरतात. तर इथे आपण बघतोय की हापूस आंब्याचा रस आहे, म्हणजे आपण मँगो पल्प म्हणतो. तर अर्धा लिटरची बॉटल आहे. तर यामध्ये आपल्याला आंबा मोदक पण आहेत आपल्या शॉपमध्ये. तर हा आपण बघतोय खारा काजू. तर खाजा खारा काजूसुद्धा लोकांना आवडतो. तर अंजीर आहे, खारे काजू आणि सालवाले काजू. तर काजूच्या व्हरायटी भरपूर आहेत आपल्याकडे आणि खार खारे काजू लोकांना आवडतात. तर हा जर्दाळूचा सुद्धा पॅकेट आहे.
तर आपण बघूया आता दुसरं काय आहे. तर हापूस आंब्यारसच्या नंतरला हापूस आंबावडीसुद्धा आहे आपल्याकडे आणि याचा बॉक्ससुद्धा खूप छान वाटतो. त्यानंतरला बघतोय आपण बेसनचे लाडू, रव्याचे लाडू, हा अळीवचा लाडू आहे, म्हणजे आपण उपवासाला सुद्धा हे लाडू वापरू शकतो, तर खाऊ शकतो उपवासाला. त्यानंतर आपण बघितलं तर मेथीचा लाडू आहे.
तर म्हणजे आपण कोणीही दापोलीत आल्यावर आपल्या शॉपला भेट द्यायला विसरू नका. तर मंडळी आपल्या शॉपमध्ये काय काय प्रोडक्ट आहेत त्याची लिस्ट आपण या व्हिडिओमध्ये बघितलीच आहे. तर त्याचबरोबर आपल्या ह्या शॉपचा ॲड्रेस आहे दापोलीचा, तर तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. काही प्रोडक्ट आहेत जे तुम्हाला माहीत पडावे त्यासाठी आपल्या व्हॉट्सअप नंबर आहे तो सेव्ह करून ठेवा. तर त्यामध्ये आपले कॅटलॉग आहेत, बरेच कोकणी पदार्थ, त्याचबरोबर काजू ड्रायफ्रूट जे नवीन नवीन पदार्थ येतील त्याची तुम्हाला माहिती भेटणारच आहे. तर वेळोवेळी आपल्या यूट्यूब चॅनलवरतून आपल्याला माहिती मिळेलच. त्याचबरोबर आपला व्हॉट्सअप नंबर तो तुम्ही सेव्ह करा, तो व्हॉट्सअप नंबरसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.